तालुक्यातील वानखेड येथे रविवारी दुपारी साडेबारा ते एक वाजताच्या सुमारास सुरेश रावणकार, भिकाजी आखूड, भगवान हागे या शेतकऱ्यांच्या घराला भीषण आग लागली. या आगीत कडबा, कुटार, टीनपत्रे, सोयाबीन असं बरंच शेती साहित्य जळून खाक झालं आहे. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे रविवारी दुपारी साडेबारा ते एक वाजताच्या सुमारास सुरेश रावणकार, भिकाजी आखूड, भगवान हागे या शेतकऱ्यांचे घराला भीषण आग लागली. या आगीत कडबा, कुटार, टीनपत्रे, सोयाबीन असे बरेच शेती साहित्य जळून खाक झाले आहे. सध्या आग आटोक्यात आली असून या आगीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. लागलेल्या या भीषण आगीचं नेमकं कारण कळू शकलं नाही. आगीची माहिती मिळताच फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. लागलेली आग विझवण्यासाठी वानखेड गावातील नागरिक सहभागी झाले होते. आगीची माहिती मिळताच राजकीय पुढारी सुद्धा येथे दाखल झाले होते. या आगीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी राजा उघड्यावर आला आहे. कृषी क्रांतीचे प्रणेते.